नाताळाच्या सुट्ट्या असल्याने दौलताबाद किल्ला, वेरूळ लेणी, श्री घृष्णेश्वर वेरूळ मंदिर, खुलताबाद, म्हैसमाळ, सुलीभंजन यासह अनेक पर्यटनस्थळी पर्यटकांची चांगलीच गर्दी झाल्याचं पाहायला मिळत आहे.
शनिवार, रविवार तसेच नाताळाच्या सुट्ट्या असल्याने राज्यातील तसेच परराज्यातून पर्यटकांनी जगप्रसिद्ध वेरूळ लेणी, श्री घृष्णेश्वर मंदिर, भद्रा मारुती मंदिर, दौलताबाद देवगिरी किल्ला पाहण्यासाठी मोठी गर्दी केली आहे. राज्यभरातील शैक्षणिक सहली सुरू झाल्यामुळे पर्यटन स्थळे पर्यटकांच्या गर्दीने भरली असल्याने पर्यटकांवर अवलंबून असलेले हॉटेल, लॉज तसेच छोटे मोठे विक्रेते आनंदी आहेत. पर्यटकांची गर्दी असल्याने पर्यटकांनी आपले वाहने रस्त्यावर लावल्याने रस्त्याने जाणाऱ्या वाहन चालवताना त्रास सहन करावा लागला. पर्यटकांची वाढती गर्दीने पर्यटन स्थळी पूर्वीसारखी फुलली असून व्यावसायिक जाम खुश झालेत. तिकीट काढण्यासाठी लांब लांब रांगा लागल्या होत्या. पर्यटकांची मोठी गर्दीमुळे दौलताबाद घाटात आणि रस्त्यावर ट्रॅफिक होत असून किल्ल्यापासून दोनही बाजूंनी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं दिसून आलं. वाहन चालक हे रस्त्यावर वाहने उभी करून किल्ला पाहण्यासाठी जात असल्याने देखील ट्रॅफिक जाम होत आहे. Javed Shaikh, M C N news, Daulatabad.